Friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत सकाळचे 8:15. पाणी अजून आलं नाही आहे, पाण्याचीच वाट बघते. बाकी घरातलं झाडू वगैरे सर्व काढून झालं आहे. सुयोग गेले डेअरीमध्ये आणि मी आली आहे आपल्या परसबागेमध्ये भाजी बघण्यासाठी. तशा सकाळी जुड्या काढून पाठवल्या पण यांच्याकडे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्षचा शेवटचा, तर पालाभाजी सगळेजण करतातच. आणि मागे आपली केळ आहे ती पसवली आहे. बाकी काल आम्ही ना अजून 2 वाफे एक्स्ट्रा केलेत तयार, त्यामध्ये हिरवा आणि लाल माठ टाकला आहे. अजून 2 वाफे आहेत, ते काम थोडं अर्धवट ठेवलं आहे करायचं, कारण की आमची पण घाई गडबड होती. आणि काल ना संध्याकाळी आम्हाला रिसेप्शनला पण जायचं होतं, म्हणजे आम्ही 8:30ला गेलो आणि 9:30-10पर्यंत घरी आलो. आणि तिथे समोर बघताय आपली नवीन गाय चरायला सोडली आहे, तर ती चरते. ती पाठीमागे सोडली होती, पण पाठीमागे काय राहत नाही, चरत चरत ती इकडे आली. हे बघा आपली काकडीची वेल. जे आता आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना तर सगळ्याच गोष्टी माहिती आहे की आपली भाजी कुठे कोणती लावली आहे, काय लावली आहे, आपल्या गायींची नावं, या सगळ्या गोष्टी आपल्या जुन्या सबस्क्रायबरांना माहिती आहे. पण आत्ता जे आपले नवीन नवीन सबस्क्रायबर जॉईंट होतात तर त्यांना दाखवते. हे बघा काकड्या, फुलं पण भरपूर आता आली आहेत, म्हणजे भरपूर काकड्या हे बघा धरणार आहेत. अगदी वेल वरपर्यंत गेली. आणि ही काकडी तर आता काढायला झाली आहे, बघूया उद्या वगैरे काढू. अजून इकडे पण आहेत.
इथे पण एक, ही अजून काढायला नाही झाली, मोठी झाली आहे लांब, पण एक दोन दिवस जाऊन दे. पाठीमागे बघूया जे आपण नवीन प्रकारचं मांडव तयार केलेलं. तर हे बघा, ही आहे पडवळची वेल, इकडे आहे दोडका. तर दोडक्याची वेल पण बघा मस्त अशी वरती चालली आणि दोडकी पण अजून मोठी नाही झाली आहेत, पण भरपूर प्रमाणात धरली आहेत. हे बघा, ही मोठी व्हायला अजून जरा वेळ जाईल. हे बघा, आणि अशा ना मुंग्या येतात, म्हणजे डोंगळे असतात वरती. पावसामध्ये पण ना खूप दोडकी धरली होती, पण पाखरं ना सगळी, पाखरांनी सगळी खाऊन टाकली ती आणि आम्हाला नेमकीच मिळाली. वेल सगळी खाली येते, पण ठीक आहे, थोडीफार तरी मिळालीच, नाही असं नाही, पण पडवळ खूप प्रमाणात भेटली. आता बघूया किती भेटताय ते, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. ही पण काकडीचीच वेल आहे, अजून आम्ही काकड्या लावल्या, कारण काकडी आम्हाला जेवणासोबत लागते, विकत पण घेतो आणि आता काय आपल्या घरचंच आहे म्हटल्यानंतर बिनधास्त खायचं. हा लाल माठ थोडाच आहे आता, आज 3-4 जुड्या गेल्या याच्यातल्या. आणि ही चवळीची शेंग, म्हणजे वाली पण म्हणतात काय काय जणं, ते अजून काय पकडायला नाही लागले. तर बघूया कधीपर्यंत तशा आहेत हे बघा, होतील. या बघा, ह्या शेंग येण्याच्या आधीच हे सर्व असं येतं. आणि हे 2 वाफे तयार केले काल, हा एक मोठा आणि तो लाल माठ हिरवा माठसाठी. ते काम होतं ते अर्धवट ठेवलं, तर आज पूर्ण होईल. तिकडे अजून 2 वाफे करायचे, कारण कसं ना इथून पाणी मग ना डायरेक्ट शिपता येतं पाईपाने, सकाळी किंवा संध्याकाळी पण जवळ पडतं, म्हणून आम्ही इथे केले. नाहीतर इथे आम्ही ना भेंडी करणार होतो, पण आता भेंडीची जागा आम्ही चेंज करणार आहोत. हा आहे मुळा, 2 वाफे मुळ्याचे एकदम होऊन जातील. हे आहे गावठी पडवळ, म्हणजे वेल आहे गावठी पडवळची. ह्याला पण आता शिरी लावायची. आणि हे भोपळ्याचं आहे, हे बघा भोपळे पण लवकर धरतील.
हे बघा, म्हणजे आधी फूल येईल, त्यानंतर मग भोपळा पाटून. त्या साईडनी दाखवते. तर इथे तर तुळस पण आहे. हे अननस जे आम्ही 2 पावसामध्ये लावले होते आणि हे नंतर लावले. इकडे पण कलिंगडची वेल आहे. हा तेजपत्ता. कोंबड्या मस्त फिरतायत इकडे. त्यांना पण सारखं सारखं ना हकलवायला लागतं. साड्या बांधायच्यात आम्हाला, पण आज बघूया करायचं आहे आज काम ते पण. त्या मस्त इकडे फिरतायत. आणि इथे अजून गव्हाणी करायची आहे. यूज करायच्या आधी आंब्याचं टाळं पण लावायचं आहे. इथे एक कोंबडी बाहेर गेली. एक काळी कोंबडी आहे, ती अंड घालायला गेली आतमध्ये. त्याच्यानंतर ही जी दुसरी आहे ना ती जाईल तिच्या डालक्यामध्ये थोड्या वेळाने. म्हणजे त्यांचे टाईम आहेत सगळे, तसे त्या त्या त्यानुसार ते जातात अंड घालण्यासाठी. तर पाणी आले की बघूया, 8:30 झाले असतील. तर पाणी पण यायला सुरुवात झाली आत्ताच. भेटू आपण थोड्या वेळामध्ये. पाणी वगैरे भरून घेते. पाणी भरायचं जास्त आमचं नसतं, ते टाकी काय आपणच भरते, पण भाजीला आता पाणी शिपायला बराच वेळ जातो, तासभर तरी जातो. तर चला भेटू थोड्या वेळामध्ये. सुयोग पण आले इकडे, सुयोग पण डेअरीमधून आले. ह्या बघा, ऐकतच नाही जरा पण त्या. आताच आलंय 8:30 वाजता. आज उशिरा काय माहिती नाही सोडलंय. आओ काय हा काय झोप आली, झोप आली ए माऊ. वाजलेत आता 11. कामं उरकी उरकीपर्यंत, म्हणजे बाकीचीच कामं सगळी, जेवणाचं तर अजून बाकीच आहे. नैवेद्य दाखवायचे आज. आज बनवणार आहे मी गाजरचा हलवा. तर ह्यांना सांगितलं थोडे गाजर मला किसून द्या, तोपर्यंत मी बाकीचं सगळं जेवण आवरते. इकडे मी मार्केटमधून गाजर आणले होते, फ्लावरची आणि भाजी बनवायची. नैवेद्य दाखवून झालाय. लोक पण इथे आराम करतायत आणि नैवेद्य करण्यातच मला वेळ गेला. 1 वाजले आता. तर बाहेरची कामं करायची होती, साडी लावायची होती कंपाऊंडला, पण ते आता शक्य नाही आहे कारण बाहेर भरपूर ऊन आहे. त्यामुळे सुयोग मोबाईल कधी नाही ते मोबाईल घेऊन बसले.
नाहीतर सतत हाताला कामच असतं <laughs> त्यांच्या.
काम एक काम.
काम आहे की काम, ठीक आहे, कधीतरी असावं स्वतःसाठी वेळ. आणि गुरं पण आता आतमध्ये आणली ना सगळी? हां, गुरं पण आली आतमध्ये.
सगळे
नैवेद्य दाखवून झाला आहे, गाईला पण पान दाखवून झालं आहे. तर सुयोग आता जेवतील थोड्या वेळाने, कारण आज त्यांनी नाश्ता काय फक्त ब्रेड बटर केलं होतं, त्यामुळे त्यांना आता भूक पण लागली आहे ना.
भूक भरपूर लागली.
आणि मी उपवास सोडणार तो म्हणजे रात्री. फक्त नैवेद्य मी दुपारची दाखवून घेते, मागून ना ऊन येते त्यामुळे ते सर्व क्लिअर दिसत नाही आहे. पण आता 5 मिनटं बसले तर म्हटलं व्हिडिओ आता इथेच करते. आणि बाहेर पण बघा किती ऊन आहे. तिकडे ना मी जरा तांदूळ सुकत सुकत म्हणजे टोका लागलाय म्हणून जरा घातलेत उन्हामध्ये. आता टोका नाही आहे, गेला आहे. हे बघा जरा आता पाखडून वगैरे घेईन. हे बघा ह्यांचं बघा काय चाललंय ते. ओ ऐकलात काय? कोंबडीने बघा काय केलंय. तुम्ही ते हे केलेलं ना, बांध घातलेला बघा, सगळा टाकला विस्कटून. बाहेरच थांबायला लागेल यांच्यावर लक्ष द्यायला. त्यांना आता पिंजऱ्यात टाकते मी. परत दुपारच्या वेळेस ना जरा पण पडू नाही देत कोण. मुंगूस आता यायला लागलं आहे. आता एवढे दिवस आमच्याकडे कोंबडी नव्हती ना, तर मुंगूस नव्हता अजिबात. पण आता कोंबडी आल्या तर मुंगूस पण यायला लागला. ते वासरं बांधली होती म्हणून पेंडा ठेवलाय जरा त्यांना खायला, पण त्यांना नको आहे. ए जात आहेत तरी काय पटकन, त्यांना तांदूळ घातल्याशिवाय जाणार नाही. असा मी डबा ना वरती तांदळाचा ठेवूनच दिलाय. हे बघा तांदूळ घातल्याबरोबर गेली आतमध्ये. ही एक दुसरी गेली अंड्यासाठी आतमध्ये. शिकारींना पिंजऱ्यामध्ये टाकली की काही टेन्शन नसतं, म्हणजे मुंगूस वगैरे आला तरी. आणि ह्या दोन बाकीच्या आपल्या कोंबड्या आहेत ना, त्यांचं काही एवढं हे नाही, ते पळतात वगैरे. पण पिल्लं बारकी आहेत तर ती कसं पटकन त्यांच्या तोंडी लागतात मुंगूसच्या. बसते आता इथे 5 मिनिट. बाहेर जरा बरंच वाटतं बसलं की. इथे असं अंगणात बसून सर्व असं भाजीचं दृश्य बघायचं. कपडे सुकत घातले ते इग्नोर करा, कारण दुसरीकडे आता जागा नाही आहे कुठे, म्हणून असं इथेच टाकलेत. कोथिंबीर पण आता आली आहे बघा.
मस्त उगवली. ही पण कुटायचीच आहे, म्हणजे आपल्याला हवी तेवढी काढून घ्यायची, पुन्हा ती येणार. इथे पण आहे थोडी थोडी ना, इथे कोंबडीने बघा बोचून खाल्ली होती, पण ती परत आली, म्हणजे परत फुटली आहे. माऊ आमची, माऊच्या आमच्या झोप काढून झाली आहे आणि बाहेर आले आहेत भाजी घ्यायला. तर माऊ बघते इथे बसून, कोण आलं की माऊ बाहेर नाही जात ना माऊ, ना माऊ, ना माऊ. 5:30 झालेत आणि दूध वगैरे काढून आमचं झालं आहे. गुरं गेलेत चरायला. आता चहा घेणार आणि त्यानंतर भाजीला पाणी शिंपणार. रोजचंच काम आता झालं आहे 2 टायमाचं ते. तर थोड्या बाहेर आलेत सुयोगचे मित्र भाजी घेण्यासाठी, <clears throat> तर ते त्यांना भाजी देत आहेत. त्यांचं भाजी देऊन झालं की मग येतील, चहा घेतील आणि डेअरीत जातील. माऊ इथे झोपते, नुसती दिवसभर झोपा काढते ती. काय झालं तिला काय माहिती. आणि रात्री गायब असते कधी कधी, रात्रभर जागी असते ती आणि दिवसभर झोपा काढते.
हां
सकाळी पायपाने, आता हाताने
हो, सकाळचं हे पायपान शिपते पाणी आणि आता संध्याकाळचं हातान मारायला लागतं.
दमायला होतं 2 टाईम पाणी मारायचं म्हटलं की. आणि ती बघा गाय आमची नवीन एकल कोंडी आहे, पण ती
आणि ही आमची जी नवीन गाय आहे ती आपल्या घराच्या आजूबाजूलाच असते, कारण तिला एकटीलाच राहायचं असतं, त्यांच्याबरोबर थांबायला मागत नाही ती.
सकाळी पण एकटीच ती रात्री चरत होती.
हां, सकाळी पण इकडेच होती, एकटी चरत होती, कारण तिला मला वाटतं पहिलीच सवय आहे एकटीला चरायची.
होय, त्या वाड्यात ती एकटी चरत होती चरत.
आणि तिच्या बाजूला इकडे कोंबडी पण आहे. आणि हे आपलं हत्ती गवत आहे. मी इकडे असं लाईनीत फक्त पावसात ना टाकून ठेवलं होतं, ते कसं फुटलं आहे बघा, त्याच्यावरती बकऱ्यांनी 2-3दा खाल्ला नाही होतं हे. तर ह्याला जरा जरा पाणी टाकलं की एकदम उंच वाढेल हे. शेणी घालायला पण आम्हाला वेळ नाही भेटला आता सध्या 15 दिवस.
मला मदत करायला आली माऊ, झोपा काढून. माऊ <laughs> बघते.
<laughs> तर आता हा मुळ्याची मुळा चांगला आला आहे रुजून ना.
तो 2 टाइम पाणी असलं की चांगलं येतो पटापट.
2 टाईम पाणी असेल तर चांगलं रुजून येतं.
आणि सकाळचं कसं पाईपाने जरा पाणी वाफा चांगला भिजला जातो ना खालपर्यंत तो.
हां, जास्त भिजला जातो.
आणि हा एकदम होणार आहे एकाच म्हणजे वेळेला काढायला.
हो,
आणि सेकंड टाइम पेरलेली भाजी पण आता संपत आली आहे.
भाजी आता आम्हाला कमी पडते.
आज पण बऱ्याच 6-7 जुड्या गेल्या. आता एक दिवस आड करून परत तेवढ्या सांगितलं आहेत ना, तर भाजीला काय कमतरता नाही आहे, भाजी आपली भरपूर जाते.
हो, आता शनिवारी जवळजवळ 10 एक जुड्यांची ऑर्डर आहे. एकाच माणूस घेऊन जाणार आहे.
म्हणून आम्ही
आपल्याकडच्या भाजी त्याला आवडले, एकदम चव चांगली लागते.
म्हणजे इकडे ज्या लांब जे राहणारे लोक इथे येतात ना पाहुणे म्हणून, तर ते पण भाजी घेऊन जातात.
तर तो बोलला आहे की हां रत्नागिरीला 10 जुड्या पाठवायचे आहेत.
म्हणून तर हे 2 वाफे केले. पण आज आम्हाला वेळच नाही अजिबात देवपूजा वगैरे सगळं करायला.
आता हा वाफा तर आम्ही इकडे पेरला आहे. हे 2 वाफे आपण एक लाल माठ आणि हिरवा माठ 2 पेरलेत.
हिरवा माठ
आणि आता इथे अजून 2, हा इकडे मुळा, तो एक तिकडे अजून एक लाल माठ, असे हे 3 वाफे वाढवले.
ते परत एक मुळा करणार आणि तो परत लाल माठाचा करणार, कारण लाल माठाला हिरवा माठापेक्षा जरा जास्तच मागणी आहे म्हणून. आणि मुळ्याला
मुळ्याला, हां मुळ्याला मागणी भरपूर आहे, पण आमच्याकडे आता मुळाच नाही, सगळे छोटेच आहेत. मुळ्याचे आता हे आपले मुळ्याचे आता हे 2च वाफे आहेत ना आपल्याकडे पेरलेले.
तो फक्त आम्ही एकच वाफा केला होता ना. हां, दोनच आहेत.
अजून एक करायला लागणार आहे. चल घे पाणी चिपून, मी जाऊन येतो डेअरीत.
हो.